नमस्कार, मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. आणि माझ्या मागे तुम्ही जे पाहतात ते म्हणजे आपल्या मुंबईचं अभिमानाचं, शौर्याचं आणि संस्कृतीचं जिवंत प्रतीक म्हणजे ताज हॉटेल. पण याच ताज हॉटेलची आणखीन सुद्धा एक ओळख आहे आणि ती म्हणजे 26/11चा भीषण दहशतवादी हल्ला. 26 नोव्हेंबर 2008, आजपासून बरोबर 17 वर्षापूर्वीची ती रात्र, जेव्हा आपल्या देशाची आर्थिक राजधानी आमची मुंबई थांबली होती आणि माणुसकी सुद्धा हादरून गेली होती. 26/11 ही तारीख फक्त कॅलेंडरवर नाही, तर प्रत्येक हिंदुस्थानी, प्रत्येक भारतीयाच्या मनात सुद्धा कोरली गेलेली आहे. या भ्याड हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा, जो अमेरिकेत अटक झाला होता, त्याच्या भारतात प्रत्यार्पणासाठी सरकारने दीर्घकाळ प्रयत्न केले आणि अखेर हे प्रयत्न यशस्वी ठरले. आता तहव्वूर राणा भारतात आहे, पण त्याच्या आगमनानंतर 26/11चे ते भयंकर जखम पुन्हा एकदा जनतेच्या मनात ताज्या झाल्या आहेत. तर चला जाणून घेऊया जनतेची मतं काय आहेत. 26/11 ही तारीख आजही त्यांच्या मनात कशा पद्धतीने आहे, काय विचार त्यांचे आहेत आणि त्यांची मतं काय आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. मंगेश वाघमारे.
ओके, आणि कुठून? इथेच राहता मुंबईचे की?
नाही, जालना जिल्ह्यातून फिरायला आलो.
अच्छा, जालना जिल्ह्यातून इथे फिरायला आलात. काय सांगाल, 26/11 तारीख आज पण तुम्हाला आठवते का?
हो, आठवते. आणि त्यावेळेस खूप भयानक असं लोकांमध्ये वातावरण झालं होतं. इथलं ठीक आहे, पण आमच्या जालना वगैरे तिकडे इकडे इकडे येण्यासाठी फिरायला सुद्धा घबराट होत होती की इतका भयानक असा हल्ला वगैरे झाला. आणि हां, हो हो हो,
तेच मी म्हटलं, आज तुम्ही फिरायला आलात आणि ताजच्या जवळून जातायत, तर किती भीती मनामध्ये होती आणि कसं विचार काय होते?
खूप भीती होती. आणि विशेष म्हणजे खेड्यातून जे येणारे आहेत पर्यटक वगैरे, त्यांना असं म्हणजे हिंमत होत नव्हती की मुंबईला फिरायला जावं की नाही जावं असं. हां, हो.
बरोबर. काय सांगाल आता ह्याचा जो मास्टर माइंड आहे तहव्वूर राणा, तो पकडला गेलेला आहे, तर काय वाटतं, काय
हां हां. आता जसं कसाबला फाशी होण्याच्या अगोदर VIP treatment दिली होती, तसं आता तरी करू नये शासनाने. आणि विशेष म्हणजे यांना कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि ताबडतोब फाशी, म्हणजे काय म्हणजे जेलमध्ये जायचं, त्याला व्यवस्थित खाऊ पिऊ घालायचं, असं काही न होता म्हणजे त्यांना डायरेक्ट फाशीची कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
काय वाटतं, ह्या हल्ल्यामधून आपल्या भारताने काही शिकवण घेतली आहे का, काही मिळालंय का मेसेज?
शिकवण म्हणजे भारताने आपल्याकडं म्हणजे इतर राज्य म्हणजे इतर देशासारखी इथे कठोरात कठोर अशी सुरक्षा पाहिजे आणि कारवाई जास्त पाहिजे. म्हणजे आपली कारवाई खूप धीम्या गतीनं होते, म्हणजे एकदम असं ताबडतोब ॲक्शन कोणी आपल्या घेत नाही आपल्याकडं. ही महत्वाची आहे. ॲक्शन जितक्या लवकर घेईल ते आपलं हल्ले सुद्धा कमी होतील.
हाय, काय नाव?
कांचन सावंत.
ओके, 26/11 तारीख आठवते? ताज.
ती कशी विसरणार दिवस, तो काळा दिवस होता, कारण मी तिथेच कामाला होती.
अच्छा, म्हणजे त्या दिवशी तू तिकडे कामाला तिथेच आहे.
हा, मी हा रेडिओ क्लबच्या इथे फरियाज हॉटेलमध्ये मी काम करते आणि आमची जस्ट ड्युटी संपून आम्ही तिथून चालत चालत बडे मियाच्या इथपर्यंत गेलो. नंतर आम्ही स्टेशनला पोहोचलो तेव्हा आम्हाला कळालं की तिथे अटॅक होतोय म्हणून.
म्हणजे खूप लकी म्हणायला हरकत नाही.
हा, लिओपॉलचा जेव्हा अटॅक झाला तर माझी फ्रेंड तिकडेच राहते, तर तिने मला फोन केला की कंचन दीदी आप पोहोचे ना, तर मी बोललो आम्ही पोहोचतोय.
हा हा कसं वाटतंय आज पण जेव्हा 26/11 येते आणि तुला तो
एकदम बेकार, लोकांचे किती हाल केले आहेत त्या ह्यांनी. आणि जो मरीन नरिमन पॉईंटच्या इथे झालेला तो तो सर्वात एकदम बेकार. आणि त्या कसाबला एकदम मारलाय ना, ते चुकीचं मारलंय, त्याला सगळ्यांसमोर फाशी द्यायला पाहिजे होती.
आता जो मास्टर माइंड आहे त्याचा, तहवूर राणा, तो पकडला आहे, USA मध्ये आहे. आणि आता लोकांच्या मागण्या अशा आहेत की त्याला चार चौकांमध्ये म्हणजे तिथे त्याला ही पनिशमेंट मिळावी, त्याला फाशी देण्यात यावी. त्याबद्दल तुला काय वाटतं?
हे बरोबर आहे, त्याला सगळ्यांसमोरच फाशी द्यायला पाहिजे, कारण लपून काही करतात आपले कोर्ट जे आपल्याला काही करत नाही, त्याच्यापेक्षा सगळ्यांसमोर त्याला मारलं तर लोकांना तेवढं सॅटिस्फॅक्शन होईल की आपल्या लोकांनी जेवढं शहीद झाले त्यांचं काय हे झालं.
आणि जसं तू म्हणाले की तू तिथेच कामाला होती, नेमकं शेड्यूल तुझी ड्युटी आवर्स वगैरे कसं असतं म्हणजे?
आम्ही जस्ट आम्ही 9ला सुटतो, 9:30ला, पण आम्ही जस्ट तेव्हा आमची लवकर ड्युटी म्हणून आम्ही फ्रेंड सर्कल आम्ही असंच फिरत फिरत तिथे गेलो लिओपोल्डला, कारण आमची एक फ्रेंड राहते म्हणून.
वा, म्हणजे तुझी खरं तर उशिराची ड्युटी होती, पण किती लकी म्हणावं ग, म्हणजे खरंच भाग्यवान आहे.
हो, भरपूर. माझ्या घरातून लगेच फोन यायला आले, कारण तिकडे मी कामाला होती जस्ट, मग त्यांना माहिती आहे की तिकडे सगळा तो एरिया पूर्ण म्हणजे ऍटलिस्ट कुलाबा मार्केट पासून तिथपर्यंत सगळा तो ब्लॉक झालेला होता. नंतर
कसं काही आपण बघितलं होतं त्या दिवशी काही?
आता काही नाही, पण एक आहे ती ताजची जी खिडकी आहे ती बरोबर कळते की ती, कारण ती रिपेअर केलेली ती बरोबर दिसते, कारण तिकडे होता म्हणून, त्याच्यामुळे
मग ताज हॉटेल आता काय म्हणून आठवतं, म्हणजे हा हल्ला, तो हल्ला म्हणून.
तेच म्हणून हल्ला म्हणून.
माझ्यासोबत आता दोघी जणी. खरं तर मी ह्यांचा अनुभव तुम्हाला फार महत्वाचा आहे ऐकणं, कारण ऑफ the camera जेव्हा मी हिचा अनुभव ऐकला तो मला सुद्धा वाटतं की हे अनुभव जाणं फार महत्वाचं आहे. हाय, पहिले तर मला तुझं नाव सांगशील?
वेदिका विनोद घाटकर.
अच्छा, काय सांग?
लग्नाच्या आधीचं नाव मेघना दीपक गायकर. कारण मी आधी जेव्हा हे 26/11 आजही अंगावर काटा येतो, 17 वर्षे झाले, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर.
हो. अच्छा, म्हणजे तेव्हा तू माहेरी होतीस.
हा, 2008ला झालं, माहेरी होते.
हा.
आणि त्या क्षणी म्हणजे मी माझ्या बाबांकडे दादरला प्लाझाच्या इथे अशीच राहायला आले संध्याकाळची, आणि तेव्हा न्यूज कळाली की अचानकच झाले काहीतरी, की काय झाले पण कुठे काय झाले हे कोणाला कळतच नव्हतं.
ओके.
तेव्हा अचानक आले की ताजला म्हणजे त्या ताजवरती अटॅक झाला. तर पहिला माझ्या एरियातला माझ्या बाजूला दादा आठवला, त्याचं नाव सुशील तांबे.
ओके. अच्छा,
तो तिथे किचनमध्ये वेटर काम करत होता.
तो ताजमध्ये तिथे कामाला होतो आणि ज्यावेळेला अटॅक झाला तिथे तो तिकडेच होता.
हो, मग तिथे कामालाच तो तिथे, तो तिथेच होता. पण कोणाचाही म्हणजे असं होणार ना की कॉन्टॅक्टच नाही ना त्या क्षणी की काही करावं काय. आणि दुसऱ्या क्षणी माझे बाबा पण आठवले, कारण ते मुंबादेवी परिसरात ते पण कामाला होते.
ओके.
आता मी इकडे घरी फॅमिली, तिकडे बाबा, तो इकडे बाजूला.
कशी होती घरच्यांची आणि शेजाऱ्यांची स्थिती त्यावेळेला?
कारण बाबा येत नाही तोपर्यंत आमचा जीव मुठीत होता. मी पण बाहेर होती, काय करावं हेही कळत नव्हतं आम्हाला की कोणाशी कॉन्टॅक्ट करावा की नाही करावा. आणि नंतरला बघते तर फोन पण बंद होते.
सगळे बंद. हो, फक्त जे कळत होतं ते न्यूज वरून कळत होतं.
काय न्यूजवरच कळत होतं.
तो जो दादा तू म्हणाली की जो तिथे कामाला होता किचन मध्ये, मला त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल की तो सुखरूप परत आला काय, त्याबद्दल सांगतो.
तो 3 दिवसांनी सुखरूप आला, पण त्याची आम्हाला अद्याप माहिती कळाली नव्हती की तो जिवंत आहे का नाही.
3 दिवसांनी सुखरूप परत आला,
कारण नाही कळतच नव्हतं की एवढे जण मारले गेले होते ना त्याच्यात, की म्हणजे आम्हाला ही अपेक्षा नव्हती की तो असेल या नसेल, की काय झालं असेल.
म्हणजे तिन्ही दिवस काहीच कळत नव्हतं.
फक्त दाखवत आहेत, अरे एवढे मेले, या किचन वरून आले, वरून धावत आले, खालून धावत आले, इकडे नुसती पळापळ पळापळ चालू होती. पण तो तिथे होता.
कसा वाचला तो, त्याने काही तुम्हाला सांगितलं?
तो किचन मध्ये फक्त किचनच्या आतमध्ये जाऊन लपून बसले होते दोघं तिघ जण, एवढंच सांगितलं.
आणि खाणं पिणं काहीच, म्हणजे त्यांनी कसं काढले ते 3 दिवस?
काही नाही, तिथेच आधी बसून होते ते लोक. ते कारण तिथली सिच्युएशन जी नॉर्मल होईपर्यंत तो तिसऱ्या दिवशी म्हणजे तिथून त्यांना बाहेर नंतरला काढलं.
अच्छा, बापरे. पण तो दादा 3 दिवस किचन मध्ये न खाता पिता गपचूप तिथे लपून.
हो हो होते तिथे. हा, म्हणजे ते खाण्याच्या वस्तू असतील ऑलरेडी, पण तो तेवढ्या याच्यात, हा तो त्या सांगण्याच्या परिस्थितीत तेव्हा मुळीच नव्हता.
हा, पण त्याने जीव मुठीत धरून तिकडे नक्की.
तो घरी आला हे देवाचे मोठे आभार.
कशी परिस्थिती होती जेव्हा तू नंतर त्याच्याशी पहिल्यांदा काही बोललीस, कधी भेट झाली तुझी?
त्याच्यानंतर आमची भेट तेवढ्याच झालीच नाही, कारण त्याला भेटवलंच नाही कोणाशी.
अच्छा,
कारण तो तिथला सीनच असा होता ना की तो घाबरून होता. त्याला तर त्याचे बाबाही बोलत होते की जाऊच नको जॉबला, तू जाऊच नको, म्हणजे एवढं आपल्याला पैशापेक्षा तुझ्यापेक्षा मला पैसे नाही आहेत ना असं.
पण आज आता 17 वर्षानंतर जाऊच नको. बरोबर.
आणि बाबा माझे अगदी पटरीपर्यंत येईपर्यंत, अरे बेटा रिलॅक्स राहा, आम्ही येतोय घरी, आम्ही येतोय. म्हणजे माझा बाबा, माझे बाबा आणि भाऊ हळूहळू करून ते मग रात्री लेट आले, पण आले तेव्हा ते जीवात जीव सुटलं.
ओके. जीवात जीव आला.
दादा तर 3 दिवसांनी.
कशी घरच्यांची मनस्थिती कशी होती, किंवा आज पण जेव्हा 26/11 ही तारीख येते किंवा त्या ताज हॉटेल आणि तू जो म्हणाली की त्या पटरीवरून ते चालत आले,
माझा मुलगा तर आता म्हणतो तिथे जायचंच नाही.
काय सांगाल? तुम्हाला मी विचारेन, जसं हिने इन्सिडेंट सांगितला, हिने हिचा अनुभव सांगितला, मास्टर माइंड पकडला गेलाय आणि तो आता मुंबईत आणणार आहे आणि त्याच्यावरती कशी कारवाई व्हावी? काही लोकांची प्रतिक्रिया आहे की त्याला चौकामध्ये फाशी देण्यात यावी सगळ्यांच्या समोर. काय सांगाल?
माझं पण तेच म्हणणं आहे की त्याला फाशी द्यावी म्हणून. म्हणजे आम्हाला आमच्या ह्याला त्रास झाला ना, मग त्यांना पण तसंच त्रास द्यायला पाहिजे.
काय वाटतं की कसाबला जशी फाशी दिली तशी ह्याला सुद्धा फाशी मिळेल?
हा, याला लगेच फाशी दिली पाहिजे. काही निर्णय नाही घ्यायचा, लगेच तिथल्या तिथेच ऑन the spot.
काय वाटतं ह्या सगळ्या हल्ल्यामधून भारत काही गोष्ट शिकलाय का, किंवा आपली मुंबईने काही गोष्ट शिकली आहे का ह्या सगळ्या हल्ल्यातून?
काही शिकलीच नाहीये. आता एवढा पोरींवरती एवढा अत्याचार होतो, त्याचा पण काही निर्णय घेत नाही ते. मग ह्याचा पण असा निर्णय घेतला पाहिजे की त्यांनी लोकांनी फाशीच दिली पाहिजे.
म्हणजे कुठेतरी अशी कारवाई व्हावी की परत हे हल्ले होणार नाही.
हा, परत हे हल्ले होणार नाही पाहिजे.
तुमचा काही अनुभव 26/11चा?
हा, मी तेव्हा तिथे कामाला होती.
तिथे कामाला होता.
हा, मी पोर्टला कामाला होती आणि मी नुकतीच घरी आली, म्हणजे घरी मध्ये स्टेशनला आली असेल आणि लगेच तिकडे असं झालं.
ओके. अच्छा, कसं होतं स्टेशनवरती वातावरण त्यावेळेला जेव्हा कळालं असा हल्ला झालाय?
तेव्हा तर एवढं वातावरण बेकार होतं ना की सगळे जीव मुठीत घेऊन धावत होते. मी पण आली आणि मी म्हणलं देवाला म्हटलं खरं मी खूप लकी आहे की मी घरी आले.
हाय, पहिले तर तुझं नाव सांगशील मला?
माझं नाव यश कुडतरकर.
ओके, काय करतोस तू? कॉलेज गोईंग आहे?
नाही, आता बाहेरून देत आहे, म्हणजे FY करतात.
ओके, FY करतोस, युनिव्हर्सिटीमधून देतोस. 26/11 तारीख आज पण कॅलेंडरमध्ये दिसते किंवा ताज हॉटेलच्या इथून पास होतो, काय डोक्यामध्ये विचार येतात?
हो. पहिला तर असं वाटतं की एक तर आधीच ते एकदम म्हणजे आधीच ते त्यांनी विनाकारण आपल्यावर येऊन ते हल्ला हे केला, आधी जरा भीती तर वाटतेच.
आणि खूप जणांचे त्यांचे विनाकारण जीव गेले त्याच्यामध्ये.
येस.
काही तुझ्याकडे असा प्रसंग आहे का की नियर बाय किंवा रिलेटिव्ह मध्ये किंवा शेजारी कोणासोबत काही असं अडकले होते?
असं काय नाही, पण जरी आता आपण बघतोच, म्हणजे जसं तर आता पिक्चर इगा आलाच आहे त्याच्यावर, त्याच्यावरून तसं तर वाटतं ते की खूपच हे वाईट झालं आहे वगैरे.
हो, तू पाहिली त्याच्यावरती आलेली OTT film किंवा मूवी त्याच्यावरती जो आला आहे तो?
हां, बघितले आहे, तर त्याच्यामुळेच असं वाटतं की ते व्हायला नव्हतं पाहिजे.
येस.
त्यांनी फुकट खाली म्हणजे उगाच विनाकारण.
काय, आणि आता मी तुला विचारेन की ह्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे, म्हणजे कसाबला तर शिक्षा झाली, फाशी शिक्षा त्याला देण्यात आली, मास्टर माइंड आहे तो आता पकडला गेलाय.
हम्म.
खूप जणांचं म्हणणं आहे की त्याला चौकामध्ये फाशी देण्यात यावी. तुझं मत काय ऍज अ युवा?
हो, माझं पण तेच म्हणणं आहे की त्याला सगळ्यांसमोर शिक्षा झाली पाहिजे. कारण का त्याने जो आधी कसाबला दिलेली VIP treatment ती अशी काय एवढी काय लोकांना आवडली नाही, कारण का ते जे काय झालं ते जरा आतल्या आत झालं, पण ह्याला सगळ्या लोकांसमोर यायलाच पाहिजे की त्याच्यामुळे समजेल तरी की सगळ्यांना की काय झालं.
आता मी कुलाबा जे आहे म्हणजे ताज हॉटेल पासून जवळच असलेलं कुलाबा हे तुम्हाला माहिती असेल आणि या परिसराच्या मागच्या गल्लीत मी आहे. माझ्यासोबत आता दोन जणी आहे, या त्यांना विचारूया की त्यांना या 26/11 बद्दलच्या काही आठवणी आहेत का? पहिले दोघींनी मला तुमचं नाव सांगाल आणि तुम्ही काय करता ते सांगाल.
माझं नाव जयश्री. मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये सर्व्हिस करते आहे.
मी सोनल पोळे, मी हाऊसवाईफ आहे.
ओके, वा सुंदर. तर आता एक गृहिणी आहे आणि एक वर्किंग वुमन आहे. मी दोघींनाही विचारेन, तुम्ही आज कुलाबाच्या इथे आलेला आहात, इथूनच जवळ ताज हॉटेल आहे. 26/11 ही तारीख नक्कीच माहिती असेल, कारण आज सगळ्यांच्या मनात ती तारीख घर करू नये एक वेगळीच आठवण आहे प्रत्येकाची, फार दुःखद अशी आठवण आहे. तर तुमच्या डोक्यामध्ये काय विचार आहेत किंवा काही प्रसंग तुम्हाला आठवतात का त्या दिवसाचे?
26/11 म्हटलं तरी आता त्याला खूप म्हणजे डिकेड झालंय की खूप म्हणजे मोर दॅन नाही म्हटलं तरी 15 years more than that. पण अजूनही म्हणजे 26/11 आली की तो जो अटॅक झालेला, त्या अटॅकाने जी आपली मुंबई हादरलेली, ते अजूनही दृश्य आमच्या डोळ्यासमोर आहे. आणि कसाबला म्हणजे ज्या प्रकारे त्याने आपल्या मुंबईमध्ये एंट्री करून जे अटॅक केले आणि 2-3 ठिकाणी आपल्यावरती अटॅक झालेले आहेत, त्याचे अनुभव पण म्हणजे आम्ही जरी घरी होतो त्यावेळेला, पण आमचे म्हणजे फ्रेंड सर्कल, कोणी म्हणजे फॉर एक्झाम्पल माझे पर्सनल फ्रेंडच माझा कमांडो होता.
ओके.
सो तो म्हणजे ताजमध्ये नव्हता, पण दुसऱ्या ठिकाणी जिथे अटॅक झालेला तिथे ते लोक होते, त्यांना तिथे ड्युटी होती. आणि त्यानंतर अटॅक नंतर जेव्हा ते फ्रीज झाले, म्हणजे आता फ्री झाल्यानंतर त्यांनी जेव्हा आम्हाला घरी येऊन अनुभव सांगितला आणि आम्ही त्याला लिटरली त्याला विचारून म्हणजे बोलवून त्याला आम्ही विचारून त्याला त्याचा अनुभव विचारलेला की काय झालेलं नक्की, तर त्याने सांगितलेलं की म्हणजे सगळेच तिथे टेन्शनमध्ये होते की आता आम्ही जगू का मरू, हे सगळं तिथे होतं. आणि मग आम्ही त्याला विचारलं तुम्ही मग 3 दिवसामध्ये काय, कारण आम्हाला ती एक उत्सुकता होती की तुम्ही यार म्हणजे कसं म्हणजे तुम्ही जेव्हा ड्युटीवरती असता तेव्हा मग ह्या पिरियडला आपल्याला काय खाणं पिणं टाइम टू टाइम मिळणं शक्यच नाही नव्हतं ते.
कसं राहिलं, सर्वाईव्ह? येस. काही. येस. आणि फार सिच्युएशनच खराब होती ते.
एक्झॅक्टली. तर त्या पिरियडमध्ये काय तुमचे प्रिपरेशन काही होती का किंवा काय, ते म्हणतं मग त्यांचं कमांडो आणि त्यांचं ऑलरेडी प्रिपरेशन असतं की आम्हाला ह्या टास्कला जायचंय, आम्ही लिमिटेशन तर नाहीच की एक दिवस लागणार 2 दिवस लागणार, पण त्यांच्याकडे खाण्याच्या ह्याच्यामध्ये ते लोक त्याने जे सांगितलं की ते ड्रायफ्रुट्स कॅरी करायचे, म्हणजे जेवण नाही आपल्यासारखं चपाती पोळी भाजी वगैरे नाही, पण ते ड्रायफ्रूट जेणेकरून भूक लागली तर ऍटलिस्ट ते तरी 4 तोंडात जावे आणि ते तिथे एक्झॅक्टली.
ओके. म्हणजे ड्रायफ्रुट्स वरती त्या लोकांनी ते सगळं काही सर्व्हाइव्ह केलं आणि ते सगळं केलं.
हो, ते 3 दिवस ड्रायफ्रुट्स वरती होते.
आज पण त्याला भेटते, कॉन्टॅक्ट मध्ये आहे?
इतकं नाही पण तो अनुभव आमच्या डोळ्यासमोर आहे. आणि आम्ही घरी बसून जे न्यूज चॅनलला लागत होतो, आम्ही कंटिन्यू ते अपडेट्स घेत होतो की जेणेकरून खूप मोठी हानी म्हणजे झालीच आहे, आपले खूप सारे फॅमिली मेंबर्स त्याच्यामध्ये गेलेले आहेत आणि असं इन फ्युचर कधीच होऊ नये असं मला आणि आपल्या सगळ्या मुंबईकरांना आणि आपल्या सगळ्या भारतीय रहिवाशांना वाटत असणार. सो होपफुली की हे कधीच होऊ नये आणि असा कसाब कधीच पुन्हा जन्माला येऊ नये असं नक्कीच वाटतं.
तू काय सांगशील, तुझा काही अनुभव?
माझा स्वतःचा पर्सनल असा अनुभव आहे की मी पोलीस फॅमिलीतून बिलॉंग करते आणि त्यावेळेस मी अक्षरशः 9 मंथ प्रेग्नंट होते आणि हां, प्रेग्नन्सीमध्ये माझ्या मिस्टरांना तिथे जावं लागलं, त्याच्या मित्राला पिकअप करायचं होतं आणि त्याला घेऊन यायचं होतं, त्याला इकडे यायचं होतं.
माय गॉड, तू प्रेग्नेंट होतीस त्यावेळेला?
ती रात्र अक्षरशः ते TV बघते आणि तो कधी येतोय घरी अशी वाट बघत होती मी. इतकी हालत बेकार होती की आता सुद्धा माझ्या अंगावरती काटा उठला की बाई फोन नाही काय नाही, मी कसा कॉन्टॅक्ट करू त्याला. आणि खूपच म्हणजे तो इतका भयानक होता ना अनुभव. ती तारीख आली दर प्रत्येक महिन्याला जेव्हा वर्षाला तारीख येते तेव्हा इतकी भीती वाटते, तो दिवस आठवल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे ती तारीख पुन्हा किंवा तो अनुभव मला पुन्हा कधीच नाही घ्यायचा आणि कोणाच्याच आयुष्यात तो पुन्हा अनुभव यायला नको असं मला वाटतंय.
मिस्टर मग तिकडे गेले होते की ते त्याच्यामध्ये बिलॉंग?
नाही नाही, ते पोलीसमध्ये आहेत आणि त्यांच्या एका पोलीस मित्राला ते आणायलासाठी म्हणून त्याला फोन आलेला की घेऊन ये, मला यायला काहीच हे नाही आहे, त्याला काहीतरी हा सोर्स नाहीये, म्हणून तो त्याला आणायला बाईकवरनं तिथे गेला होता.
ओ. काय सांगशील, 26/11 ताज हॉटेल, काय आठवणी, काही प्रसंग तुझ्यामध्ये आहेत का की जे अनुभवले आहेत किंवा त्या बातम्या, न्यूज, किती डोक्यामध्ये राग येतो, भीती वाटते, कसं आहे?
हम्म. पहिली गोष्ट तर खूप आक्रोश आहे. माझ्या काय सगळ्यांच्याच मनात खूप आक्रोश आहे आणि असं एक दुःख आहे अजूनपर्यंत जे कधी न मिटणार दुःख आहे.
आणि बऱ्याच जणांचे प्राण गेलेत, स्पेशली आपल्या पोलीस कॉन्स्टेबलचे प्राण गेले आहेत, त्यांच्या फॅमिलीवर जे झालं आणि त्या परिस्थितीतनं उभारणं हे कोणासाठी इझी नसतं कधीच.
बरोबर.
आणि अशा माणसांना शिक्षा होणं खूप गरजेचं आणि अशा प्रकारे शिक्षा होण्याची कधी भारतावर परत उलटून असा हल्ला कधीच करू नये, जसं चायनामध्ये होतं किंवा दुबईमध्ये त्यांना मारलं जातं, तसं प्रकारे शिक्षा होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. तू युवा वर्ग आहे, युथ आहे, तुमचे विचार फार वेगळे असतात.
हम्म.
कधी कधी आपण बोलतो ना की सळसळतं रक्त असतं आणि पटकन धडाकेबाज तुमचे विचार आणि निर्णय असतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर तुला काय वाटतंय की युवा वर्गाचा निर्णय तुमचा कसा आहे की जर हा जो मास्टर माइंड आहे जो पकडला गेलाय त्याला कशी कारवाई व्हावी, काय पनिशमेंट मिळावी?
पनिशमेंट आता मी जस्ट तुम्हाला म्हटलं, जसं चायनामध्ये शिक्षा होते, अक्यूज पकडला गेला आणि तो ठरला की चुकीचा आहे, तर त्याला तसंच जागेवरच मारलं जातं सगळ्यांसमोर. तसंच शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज लोकांना कळणार नाही की लोकांचे प्राण गेलेले आहेत त्याचं कसं परतफेड करता येईल त्याप्रमाणे.
आपण ऐकले असेल आतापर्यंत खूप असे वेगवेगळे अनुभव आहेत प्रत्येकाचे, काही प्रसंग आहेत ज्यातून ते लोक गेलेत, काही जणांचे स्वतःचे अनुभव आहेत.
माझं नाव नीता चिवेलकर. मी CST ITIलाच आहे.
ओके, म्हणजे तू CSTच्या इथे तिकडे आहे.
ओके. हो. हो, तर त्यावेळेस मी कोइन्सिडेंटली गेली नव्हती, बट अनुभव असा खूप थरारक होता की काही दिवस आमचं ITI वगैरे बंद होतं, जायला नव्हतं मिळत. आणि जेव्हा ही न्यूज आम्हाला त्या दिवशी कळली किंवा आम्ही टेलिव्हिजनवर बघत होतो, तर अगदी आपल्या जवळचा इन्सिडेंट होतोय आणि रोजचा रस्ता आहे, त्याच्यामुळे तो अनुभव स्वतः मी फील करत होते. आणि प्रत्येक क्षण असा नजरेसमोर येत होता की कसे आले असेल, कसा अटॅक केला असेल. म्हणजे त्या लोकांनी जेव्हा स्टेशनवर अटॅक केला, तिकडनं नंतर ते लोक निघाले, तर लोक रस्त्यावरही गोळीबार करत होते. ओके, गोळीबार करता करता ते हॉस्पिटलमध्ये घुसले. तिकडे आपले कोर्ट वगैरे आहेत, स्कूल आहेत, म्हणजे पूर्ण हा रस्ता असा गजबजलेला आहे. म्हणजे रस्त्यावर प्रत्येकावर तो अटॅक होत होता. बऱ्याच आपल्या न्यूजमध्ये त्यांनी सांगितलं, पण अजून काही अशा गोष्टी आहेत ज्या न्यूजमध्ये आपल्याला सांगितलंही गेलं आणि त्यांना ते कव्हर होत नाही तेवढ्या याच्यामध्ये. पण मग तिकडचा जो प्रत्येकाचा जो अनुभव होता किंवा हॉस्पिटलचा स्टाफ आहे, ते लोक सांगत होते की हॉस्पिटलच्या आत घुसूनही लाईक प्रेग्नंट लेडीज आहेत, लहान मुलं आहेत, म्हणजे अगदी त्यांना ऑपरेशनलाही नेता नाही आलं, बऱ्याच जणांचा जीव गेला, हॉस्पिटल स्टाफवरती अटॅक केला गेला. त्यानंतर निघताना त्यांनी जे कॉलेजेस आहेत या स्कूल आहे तिथेही त्यांनी गोळीबार केलेला आहे.
तू त्या दिवशी कॉलेजला गेली नव्हतीस?
नाही.
किती आज पण तुला बरं वाटतं की तू खरंच त्या दिवशी कॉलेजला नाही गेली म्हणून?
असं बरं म्हणजे सांगू नाही शकत की तो अनुभव कसा आहे. ते नशीबच असेल की त्यादिवशी मी गेली नाही, पण माझ्या जागी असे दुसरे बरेच जण गेले आहेत आणि त्यांनी आपला जीव गमावलाय, त्याचं खूप दुःख वाटतं. आणि बरेच असे आहेत, विद्यार्थी पण आहेत. सो नाही सांगताय, शब्दात नाही सांगतायत.
वाईट वाटतं, शब्दात नाही. काय सांगशील, कसं आपला तर फाशीची शिक्षा मिळाली आहे, मास्टर माइंड जो या मागचा आहे तो पकडला गेलाय, त्याला शिक्षा कशी व्हावी किंवा काय कारवाई व्हावी असं तुला वाटतं?
आता हे चार चौघात झालेला हा अटॅक आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे आणि बऱ्याच लोकांना म्हणजे जसं की आपल्यामध्ये खूप जण एज्युकेटेड नाही आहेत, तर त्यांना कधी न्यूज ऐकतात, काही नाही ऐकत, पण ह्यांना जी शिक्षा आहे ही अशी चार चौघात होणं खूप गरजेची आहे. म्हणजे जेणेकरून पुढचा जो कोणी हा विचार करेल तर त्यालाही ते अटॅक करायच्या आधी या कोणतीही गोष्ट करण्याआधी त्याला 10 वेळा मनात आलं पाहिजे की बाबा मी हे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. आणि भारतासारख्या देशामध्ये सर्वांसमोर ते शिक्षा झाली पाहिजे. जर आपले महाराज असते तर त्यांनी कशी शिक्षा दिली असती हाही विचार आपल्याला पाहिजे आणि त्याप्रमाणेच आपण ऍक्शन घेतली पाहिजे.
प्रोटेक्शन वाढले?
त्या मानाने नाही असं बघायला गेलो. आपल्याला वाटतं की बऱ्याच काही सुखसुविधा आहेत किंवा आपल्याला सेफ्टी दिली जाते. जेव्हा एखादा माणूस स्टेशनला लढत असतो तर त्याच्याबरोबर येणारा दुसरा माणूस तो फक्त बघून बघून जात असतो किंवा मजा घेत असतो. सो त्याच्या सोबतीला उभा राहणारा असा कोण नसतो. म्हणजे आपल्याला एकट्यालाही कधी कधी ऍक्शन घेताना ना भीती वाटते की माझ्यासोबत आहे की नाही, मी काय करणार, तर आपला आवाज तिकडे दाबला जातो. सो हा आवाज नाही दाबला पाहिजे. ह्याच्यासाठी अजून आपल्याला गव्हर्नमेंटने प्रोटेक्शन किंवा अजून बऱ्याच फॅसिलिटी देणं असं अपेक्षित आहे.
एकत्र येणं.